बसा, चहा पाणी घ्या, उद्या तुमचं काम नक्की करून टाकतो. इतक्या सहजतेने ते गृहमंत्रालयाचे लोक आमच्याशी बोललेत आणि त्यांनी अर्ज घेतल्यानंतर अद्याप कॉन्टॅक्ट नाही करता आला. तर अशा प्रकारची फसवणूक आपल्या देशामध्ये आम्ही कितीही आता याच्या अगोदरही तुम्ही आंदोलन केले, त्याच्या अगोदरही तुम्ही खूप मोठे अर्ज फाटे कलेक्टरला दिलेत, परंतु ते अर्ज फाटे ज्या माणसाकडे जात आहेत तो माणूसच लायकीचा नाही. मोदीला तुमच्या अर्ध फाट्याचं घेणं नाही, मोदीला तुमच्या बौद्धाचं नाव फक्त विदेशात घेण्याचं उपयोगात आणतो. बाकी मोदी बुद्ध विहारातून पैसे चोरून नेतो. मागच्या वेळेस कोरोनाच्या निमित्ताने मोदीने 1 कोटी रुपये नेले खिशात घालून. नंतर आणखी कोरोनाचं काही निमित्त काढलं, आणखी 1 कोटी रुपये नेले. रेकॉर्डवर आहे, महाबोधी महाविहार बुद्धगयेच्या रेकॉर्डवर आहे की मोदीने 2 कोटी रुपये चोरलेले आहेत. आता हे ते लोक उजागर करत नाही, हे लोक अगदी झाकून ठेवतात. तर ह्या चोऱ्या थांबाव्यात. आम्ही जे योगदान, जे काही बलिदान करू लागलेलो आहोत की महाबोधी महाविहाराचं एका वर्षाचं जर डोनेशन लक्षात घेतलं तर कमीत कमी 10 ते 20 करोड रुपयापर्यंत योगदान त्या बुद्ध विहाराला लाभतं. 10 ते 20 कोटी रुपये, कारण 80 देशाचे बौद्ध येतात आणि 80 देशाचे बौद्ध ऑफिसमध्ये जाऊन खूप मोठ्या प्रमाणामध्ये चेक लिहून देतात, खूप मोठ्या प्रमाणात डॉलर देतात आणि असं हे कोट्यावधी रुपयाचं दान जमा होतं. दानपेटी तर अलगच, परंतु जे काही कॅश दिलं जाते ते खूप मोठं दान असतं आणि ते दान ह्या फक्त काही ठराविक लोकांमध्येच राहतं. आणि म्हणून तुम्ही पाहता की साधं गजानन महाराजचं मंदिर पाहिलं तर तुम्ही किती अवाढव्य परिसर पाहता. तुम्ही पंढरपूरचं मंदिर पाहिलं तर त्या ठिकाणी किती लाखो भाविक राहतील, भक्त राहतील, अशा प्रकारचे मोठे मोठे निवास पाहता. परंतु बुद्धगयेमध्ये एकही निवास बांधलेला नाही, एकही भिक्षू निवास त्या ठिकाणी बांधला नाही की जेणेकरून तिथं भिक्षू राहील. तर ते ठिकाणी फक्त ट्रस्टीचे ब्राह्मणच राहतील आणि त्याच्याशिवाय कोणी राहणार नाही अशी व्यवस्था त्यांनी केलेली आहे. आणि म्हणून आम्ही बुद्धगयेला औरंगाबादवरून, मुंबईवरून दान जमा करून त्या ठिकाणी एक विहार बनवलं. आज त्या विहाराचं नाव आमच्या शिष्य लोकांनी विशुद्धानंद बुद्ध विहार नाव दिलं. तर त्या ठिकाणी 200 लोक राहण्याची व्यवस्था केलेली आहे. बऱ्याच उपासकांनी चांगलं जवळून पाहिलं, राहून पाहिलं, तुम्ही पण तुमचे स्वागत आहे. तर आज ते विहार नसतं तर आंदोलन धुळीस मिळवलं असतं, कारण तिथल्या डीएमने पूर्णपणे जागा नाकारली होती, कुठेच जागा नाही. शेवटी ती सर्व लोक आपल्या विहारात आली आणि आम्हाला म्हणू लागले, "भंतेजी, आपलं आंदोलन हे लोक मोडकळीस काढतात." म्हटलं, असं होणार नाही. आपलं आंदोलन कंटिन्यू सुरू ठेवा, आपलं हे विहार आहे. आपलं विहार म्हटल्यानंतर त्यांना सगळ्यांना आनंद झाला. पण तरी सुद्धा सामदाम दंडभेद म्हणून 10 वेळा पोलीसवाले येतात आणि 10 वेळा आम्हाला चाकू लावल्यासारखं बोलतात, "किसके नाम पे विहार है? कागज बताओ, इसके नाम कहाँ लिखे हो बताओ, कौन है अध्यक्ष ये बताओ." अनेक प्रकारची छळवणूक केली की जेणेकरून आम्ही कंटाळून म्हणू की जा बुवा, तुम्ही आंदोलन इथं करू नका म्हणून. पण आम्ही बी तेवढेच तटस्थ आहोत. आमचं ध्येयच ते होतं विश्वोद्धारण बोधीचं की या ठिकाणी 100 तरुण चांगले तयार करायचे आणि महाबोधी मुक्त आंदोलन, महाबोधी मुक्त करण्यासाठी इथून 100 लोकांनी लेफ्ट राईट करत महाबोधी विहारात जायचं आणि तिथं वंदना पूजा करून परत आपल्या विहारात यायचं. एक दिवस असा येईल की ते विहार आपल्या ताब्यात यावं आणि म्हणून एवढे परिश्रम मी माझ्या जीवाचा आटापिटा करून केलेला आहे. तर तुम्ही ज्या ज्या लोकांनी मला योगदान दिलेलं आहे त्यांना धन्यवाद. माझी स्वप्नपूर्ती त्या ठिकाणी झालेली आहे आणि लवकरच आणखी त्या महाबोधी मुक्तीसाठी आपले प्रयत्न जारी राहतील. तर भंते विनाचार्य बहुत तरुण है, तड़फदार है, लगता है तुम जेल में तो नहीं रहते, लगता है तुमको तो वीआईपी का गेस्ट हाउस में रखा लगता है, बढ़िया बढ़िया खाना दिया हुआ लगता है. तर भिक्षूला जेलमध्ये टाकणं हे महापाप, ज्या लोकांनी केलं ते भयंकर वाईट कृत्य आहे. त्या ठिकाणी खूप द्वेष आहे बुद्धगयेमध्ये. भगवान बुद्धाच्या नावावर पोटं भरतात, भगवान बुद्धाच्या नावावर ट्रॅव्हल चालवतात, हॉटेल चालवतात, सगळं काही करतात, पण भगवान बुद्धाचा तेवढाच द्वेष करतात, असं ते बिहार आहे. आणि म्हणून बिहारचा माणूस अजिबात श्रीमंत होत नाही, अजिबात त्याची दारिद्र्य जात नाही. त्याची दारिद्र्य इतकी मोठी दारिद्र्यता आहे, इतकी मोठी दारिद्र्यता आहे की त्यांना भाजी कशी खावं हेही माहीत नाही. भाजी टेस्ट असते, भाजीला टेस्ट हेही त्यांना माहीत नाही. आणि त्या भाजीला टेस्ट मी पाहिली नसल्यामुळेच आजारी पडलो. तर प्रियजन हो, असं ते बिहार आहे आणि म्हणून त्या बिहार राज्यावर आपल्याला परिपूर्णरित्या श्रद्धापूर्वक त्या ठिकाणी आपलं विहार ताब्यात घ्यायचं आहे. आपलं योगदान असू द्या. धन्यवाद. आजच दवाखान्यातून उठून आलो, परत.